धातू प्रसरण पावतात हे आपण कसं सिद्ध करू शकतो बरं? यासाठी एखादा सोपा प्रयोग आहे का? नमस्कार, मी भूषण चंद्रकांत गव्हाळे, तुमचा विज्ञान मित्र. जिज्ञासाच्या नव्या कोव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत धातू कसे प्रसरण पावतात. तर हा प्रयोग आपल्याला करण्यासाठी आवश्यकता आहे ती म्हणजे अशा एका मॉडेलची. या मॉडेलमध्ये जर आपण पाहिलं तर 3 लाकडी तुकडे जोडून हे मॉडेल तयार केलेलं आहे. तुम्ही अशा आकाराचं काहीही घेऊ शकता आणि त्याला इथे एक तार लावलेली आहे. ही लोखंडी तार आहे, पण तुम्ही इथे तांब्याची तारसुद्धा घेऊ शकता. सोबतच आपल्याला आवश्यकता आहे एक वजनाची, एक मेणबत्ती, मेणबत्ती पेटवण्यासाठी एक माचीस आणि एक पट्टी. ही पट्टी छोटी असेल तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हे जे वजन आहे ते वजन याला अडकवणार आहोत. या वजनाला इथे आतमध्ये टाकण्यासाठी एक थोडीशी जागा आहे. तुम्ही बघत असाल की हे वजन जेव्हा मी लावले त्यानंतर ही जी तार आहे ती तार त्याला थोडा एक बेंड आलेला आहे, ती खालच्या दिशेने झुकलेली आहे. आता आपण पट्टीच्या साहाय्याने इथला अंतर मोजणार आहोत. इथे तुम्ही पाहत असाल की जर आपण बघितलं तर साधारण 7 सेंटीमीटरपर्यंत तिथे आपल्याला दिसतंय की ती तार आहे ती खाली झुकलेली आहे. आता यालाच आपण मेणबत्तीच्या साहाय्याने उष्णता देणार आहोत आणि पाहणार आहोत की यामध्ये काय बदल घडतोय. मेणबत्ती तुम्ही या आकाराची घेऊ शकता किंवा मेणबत्ती झुकवून तुम्ही इथे उष्णता देऊ शकता. तुमच्याकडे जर स्पिरिटचा दिवा उपलब्ध असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. हा प्रयोग करताना खबरदारी ही घ्यायची आहे की कुठेही आपल्या हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जसं की आपण तार गरम करतोय किंवा मेणबत्ती आहे आपल्या इथे, माचीस आहे, तर त्यामुळे आपण भाजण्याची शक्यता असते, तर तसं कुठेही होता कामा नये. आपण पट्टी लावून बघणार आहोत की काही फरक पडलेला आहे का. तुम्ही पाहू शकताय की यामध्ये थोडा तुम्हाला फरक जाणवत असेल की जसं की अगोदर 7 सेंटीमीटरपर्यंत होतं ते आत्ता आपलं 6 पॉईंट साधारण 8 सेंटीमीटरपर्यंत आलेलं आहे. तर इथे आपण पाहिलं की जसजशी आपण उष्णता दिली तसतशी ही तार खालच्या बाजूला झुकत गेली, कारण धातूंना जेव्हा आपण उष्णता देतो, धातूंना जेव्हा उष्णता मिळते तेव्हा त्यांच्यामधील जे रेणू असतात ते रेणूंमधील अंतर हे वाढत जातं, कारण त्यांच्यामधील जे बंध असतात, बॉन्ड्स असतात, ते खूप वीक होतात, कमजोर होतात, तर त्यामुळे त्यांच्यातील अंतर वाढत जातं आणि हे धातू जे आहेत ते प्रसरण पावतात. पद्धतीने ही जी तार आहे ती सुद्धा प्रसरण पावली आणि त्याला वजन लावलेलं असल्यामुळे ती तार खाली झुकत गेली. आता याचं उदाहरण आपण कुठे पाहतो बरं, तर जेव्हा आपण ट्रेनने प्रवास करतो, रेल्वे जे आहे ते रेल्वेचे रूळ जेव्हा तुम्ही पाहता तर रेल्वेच्या रुळामध्ये आपण पाहतो की तिथे एक फट ठेवलेली असते. दोन रूळ जेव्हा जोडलेले असतात तिथे एक फट ठेवलेली असते, कारण जेव्हा रेल्वे त्याच्यावरून धावते तेव्हा ती रेल्वे धावताना चाक आणि जो रूळ आहे त्याच्यातील घर्षणामुळे तिथे उष्णता तयार होते आणि त्या उष्णतेमुळे ते जे रूळ आहेत ते प्रसरण पावतात. आणि जर तिथे गॅप ठेवली नाही, जागा ठेवली नाही, तर दोन्ही रूळ एकमेकांवर ओव्हरलॅप होऊ शकतात. तर जसं की तुम्ही बघितलं असेल लोहाराकडे लोहार त्याला आपण जे हत्यार वगैरे देतो, काही कुऱ्हाड असेल किंवा कोयता असेल, तर त्याला आकार देण्यासाठी किंवा त्याला धार लावण्यासाठी किंवा एखाद्या लोखंडी वस्तूचं हत्यारामध्ये रूपांतर करण्यासाठी तिथे त्याला उष्णता दिली जाते. अगदी ते कोळशामध्ये तुम्ही पाहता की तो भाता असतो, त्या भात्याद्वारे त्याला हवा दिली जाते आणि हवा दिल्यानंतर तिथे जो आपण लोखंडी वस्तू असते ती गरम केली जाते, अगदी लाल तापवून गरम केली जाते आणि ते गरम केल्यामुळे तिथे ती लोखंडी वस्तू असते ती मऊ होते किंवा नरम होते. त्यांच्यातील जे रेणू असतात त्यांच्यामधील अंतर वाढतं, जे बॉन्डिंग असतं ते वीक होतं आणि त्यामुळे त्या लोखंडी वस्तूला आकार देणं हे सोपं जातं. तर अशाच पद्धतीने धातू उष्णता दिल्यानंतर प्रसरण पावतात, याचा उपयोग तिथे चांगल्या पद्धतीने केला जातो. तर अशा प्रयोगाद्वारे तुम्ही धातू प्रसरण पावतात हे चांगल्या पद्धतीने शिकू शकता. यासाठी फार काही मटेरियल हवं आहे असंही नाही आहे. अगदी हा लाकडी ठोकळा किंवा याच्याऐवजी तुम्ही दुसरं काही घेऊ शकता किंवा कशालाही एक तार बांधू शकता सिम्पली. तर त्या तारेला एखादं वजन लटकवू शकता. हे वजन लटकवताना त्याला अशा पद्धतीने किंवा दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे लटकवू शकता आणि या तारेला तुम्ही उष्णता देऊन धातू प्रसरण पावतात की नाही हे पाहू शकता. हा प्रयोग तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. फक्त काळजी ही घ्यायची आहे की कुठेही आपल्याला इजा होणार नाही, आपण भाजले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तर आशा करतो की ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, यातील माहिती, हा प्रयोग तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर ही माहिती, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, संपर्कातील जे कोणी व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला याच्यावर काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला यामध्ये काय माहिती ॲड करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल
तर लगेचच सबस्क्राईब करा. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.